देवाचा जराशेक पाया पडून घेऊ, हे पास करून टाका देवा. पास करून टाक देवा चांगला मार्क तेवढंच. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 4 तारीख आणि माझी पॅकिंग करून झाली. तयारीसाठी मी विसरून गेलो की ब्लॉग काढणार आहे आज, तर त्यासाठी आता ब्लॉग चालू केला. आता माझी पुरी तयार झालेली आहे आणि 10:30 वाजताची आपली ट्रेन आहे आणि मग त्यानंतर आपण बुलढाणा. आणि 11 तारखेपासून आता आपले 12वी बोर्ड्सची परीक्षा आहे, त्याचा अभ्यास चालू करणे आहे. आणि आता तेवढा ब्लॉग काढू आपण. मग मला दाखवू माझा कॉलेज, कारण मी अजून ब्लॉगमध्ये कधी कधी माझे कॉलेज दाखवलाच नाही आहे. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला कॉलेज पण दाखवेन. चला मग भेटू गाईस.
तिकडे त्याला तेच काम आहे.
वापस वापस.
मग हेच काय आहे आता, मग व्ह्यूज भेटता मग चांगलं आहे.
अरे वापस आहे काय? अरे
मग झालं तर फेमस. मग
तिकडे तर इथं माझे कपडे मध्ये चड्डीवर आहे.
हा नाही, वापस
नाही, मग
आले माझे बाय
कर.
माझ्याचकडे आहे बघा.
नाही नाही नाही, वापस वापस.
माझे नाही त्या
हे आता आपले एवढे पॅकेज आहे, एक ब्लू बॅग, एक दोन तीन तीन बॅगी आहे. आणि इथं झाले आहे पप्पा रेडी. नाही आहे <laughs> झाले नाही अजून, टी शर्ट घालायचा बाकी आहे.
झाले लगेच बन्यांवर.
आणि हे इथं आपण पण रेडी झालेलं आहे, हे बघा. आणि आपली 10:30ची आता ट्रेन आहे, तर मग जाऊ. आता एवढं पॅकेजिंग आहे. आता पहिले लोढात जायचं आहे आणि लोढातून काही काम आहे आणि मग थोडं करून मग आपण डायरेक्ट ओला बोलू आणि मग स्टेशनवर. चला मग भेटतो तुम्हाला. देवाचा जराशेक पाया पडून घेऊ, हे पास करून टाका देवा. पास करून टाक देवा चांगला मार्क तेवढंच. चला देवाचे पाया पडून घेतो एकदम प्रॉपरली. चला मग आम्ही येतो एक महिन्यानंतर. दीदी चलो हम जाते.
तुम्ही जा रहे हो? Bye bye, best of luck.
हाँ. अरे
कब से?
अरे दी पढ़ने दो पढ़ने दो.
नहीं, ठीक, खुद खुश रहो, खुश रहो,
अबे चप्पल लगा.
ये लो.
खुश रहे. आपको फिर से पार्टी मिलेगा.
हाँ
अच्छे से पास होगा तो मिलेगा ना.
हाँ मिलेगा ना.
चलो.
चलो. चला आता सगळ्यांनी पाया पडून बी झाले. चला जाऊ आता. चला मग भेटू. तर आता आपण आलो प्लॅटफॉर्मवर. बघू 22 109 4वर आहे का?
शालीमार के लिए ज्ञानेश्वरी 9 10 4 नंबर.
22 10 9.
दादा बल्लारशाह म्हटलं 4 वरच येईल ना, बदली तर नाही होणार ना तुला? 4 वरच येईल ना?
अरे बॅग कार्तिक ये.
चला.
ये.
तर आता आपल्याला सीट भेटलेली आहे, जी आपली एक आहे आणि एक वरची एक सीट आहे. आणि असं आपण पोचलो, बसलो आहे ट्रेनमध्ये. आता 10.5-15 मिनटं लेट झाली ट्रेन, पण आता झाले, आपल्याला भेटले. आणि चला आता जाऊ आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. तर हे आहे असं वरचं आपलं सीट. आणि इथं बॅग ठेवली आहे फक्त सध्या, पुरतं पुसती आहे तशी, पण बॅग ठेवून दिलेली आहे. आणि पप्पा आहे खाली आणि आपण असं झोपून जाणार आहे. झोपून जाऊ आता आणि थोड्या वेळात मध्ये पप्पा फोन देऊन देतो, मी झोपून जातो, पप्पा पण झोपून जातील. चला मग भेटू. फायनली आपण पोहोचलेलो आहे मलकापूरला. आणि कोण बोलतंय थंडी नाही, थंडी आहे. हे बघा, पप्पा असे चालले आणि आपण. तर आता आपण पोचलो आहे बुलढाणा, बघू शकता. तर आपण आलो आहे भाजी मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी.
अरे वो थोड़ा भेजा नहीं प्रकार अभी मैं ना कल पूछता हूँ, मैं पूछता हूँ.
<clears throat> आपण घेतली अशी थोडीशी भाजी, ब्लॉग काढायचाच राहिला थोडा. आणि आता
हाँ, इधर गांव में तो मैं
हा असा पुरा भाजी मार्केट आहे बुलढाण्याचा.
पूछता, अभी क्या मालूम अजीत भाई ने क्या किया है तो पूछता हूँ.
चलो मग.
चवळी 20 रुपये.
20 रुपये भरलेले आहे का? पण ते नाही भरले.
पूर्ण भरलेली दादा, पूर्ण भरलेली आहे.
हा
पाहून घ्या.
कशी पाव?
20. पूर्ण चवळी भरलेली आहे, काहीच नाही तिच्यात.
कधीची आहे? कालची आहे का? राहील का अजून एक दिवस?
नाही हो दादा, आता कालच तोडून आणणं पडती ना, आज सकाळी तोडून माल बाजारात येईन का?
कशी तसं ना अर्धा किलो सांगा.
30 घ्या, 30 बोवणी करून घेते, 30 घ्या.
हा
हा का?
मला ते बाहेर न्यायची आहे मावशी, राहिली पाहिजे.
हो, राहती राहती.
एक दिवस राहील ना?
2-3 दिवस राहते. आता डॉक्टराशी तर काही तुमचा संबंधच नाही.
ठीक.
आहे 3-4 रोज राहते. घ्या.
थैलीत द्या ना.
तर आता झाली आहे संध्याकाळ आणि पप्पा बसमध्ये बसले आहे. ते आता खांद्यावर गोणी होती, तर त्यामुळे मला काही शूट करताच नाही आलं. ते आता गोणी म्हणजे त्याच्यात ते सामान होतं, त्याच्यात म्हणजे ज्वारी बाजरी असं, त्यामुळे ते ते घेऊन जात होते पप्पा. आता त्या इथं स्वस्त भेटते ते मुंबई आपल्या इथं आपल्या इथलच्यापेक्षा, म्हणून पप्पा आम्ही इथूनच घेऊन जातो. म्हणून आता <clears throat> म्हणून त्याच्यात त्या गोणीमध्ये ते ज्वारी आणि बाजरी हे ते होतं, तर ते ते होतं माझ्याजवळ, म्हणून मी काही शूटच नाही केला. आता मी चाललो वापस आता घरी. आणि आता पप्पा बसले बसमध्ये, म्हणजे बस अजून चालू नाही झाली, 5-10 मिनिटामध्ये बस निघेन वाटते तिथून, अजून तिथंच थांबलेली होती. तर आता पप्पा बसले आणि 8:30ची ट्रेन आहे पप्पाची मलकापूरवरून, आता तिथून जातील पप्पा. चला मग गाईस, आता भेटू. माझी सँडल तुटली, आता आता ते चप्पल तुटली डायरेक्ट, आता इथं चप्पल शिवणार आहे त्यांच्याकडून शिवून घेऊ. हे तुटलं, हे होईन का बरोबर? हो.
बर्फी दोऱ्या.